तर आता तयारी झाली आमची, एकदम झटपट अशी तयारी केली. झटपट म्हणजे बराच वेळ लागला तरी पण.
खिडकी लावायची.
आणि आता निघालो. चल, काय राहिले का बघा.
ते घेतलं.
एक तर लिफ्ट बंद आहे आमची. हाय बोलले का घरीच?
हा.
जाऊ देतील. चल.
हॅलो, घरीच आहे का? हॅलो, घरी आहे का? कुठं? चला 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 डॅडी तिकडं. इथं कोणी नाही ना मग आता? आई थांबली आहे, गाडीसाठी थांबलेत. अच्छा, कोण कोण आहे?
कोण कोण?
कोण कोण आहे थांबले? कोण आहे घरी? घरी कोण थांबले? पल्ली मावती, आई सगळे, विनोद मामा आले घ्यायला.
हां हां ठीक आहे, चल.
चला ठीक आहे, ठेव. हा,
हे बघितलं किती रस्ता जाम आहे, आता आम्हाला बराच वेळ लागणार. हे बघा, हा म्हणूनच तिकडून यायला लागलं. पूर्ण रस्ता पुरा जाम रस्ता बघितलं का?
चालत ना आपल्याला चालत.
हा घोडा, त्याचा एक डोळा दिसायला. जर थांबा, आम्हाला पण जायचंय. जिकडून तिकडून एकदम जाम झाले पुरं. भेटला रस्ता. मकडूबाई काय करते? छोटं पिल्लू पण आहे. तर सचिन एक नवीन रस्ता हुडकला का आता तिकडं खूप जास्त अशी ट्रॅफिक आहे, गर्दी आहे, म्हणून म्हणले आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ. आणि एक नवीन नवीन रस्ता बघितला का काढलाय कुठून, आता माहित नाही ह्या रस्त्याने किती वेळ लागतोय आम्हाला जायला. हा हाय इकडून. हे बघा,
सगळीकडे रोडचं काम.
हा ना. तर आता सध्या आम्ही येऊन पोचलोय जिथं आम्हाला पाच मिनिटं लागणार होते तिथं अर्धा तास लागला. का तर गर्दी एवढी जास्त होती रस्त्याने. तर आता आलो आम्ही. आणि इथले बरेचसे घरांचे कामं झालेले नाही, चालूच आहेत कामं.
तर इथं मस्तपैकी अशी वेलकमची रांगोळी सुद्धा काढलेली आहे. हे बघा. इकडून आहे ग. हा, welcome. आपण उलट आलो.
तिथून आतमधलं घ्यायला पाहिजे होतं.
तर हा मेन दरवाजा आहे. हा. आ? हो का? हा हा, मग सगळ्या सगळ्याला घेऊन यायचं. हा, यायचं असतं सगळ्यांनीच. हा, यायचं. काका पण आले.
गाडी चुकी होती. काय
गावाकडे गेली तू तरी एकदम खराब झाली दिसायला.
मग आता
काका नाही ताण का काका तरी हिरो झाले आता.
पहिलाच हिरो आहे ना रे.
पहिलं चेहरा.
उतरते डबल हिरो व्हायला.
हा.
थोडासा व्हिडिओ काढते. मम्मीचीच मम्मी सगळ्यांना भेटायला लागली. आमच्या गावाहून आले सगळेजण.
हे नको.
Hi guys, how are you? Hi, me makeup करणार
व्हेरी गुड. हा, हे सगळ्यात जास्त मस्त तयार झालेली मुलगी. नाही, छानच नसते म्हणते ना, कधी पण तयार नाही झाल्यावर व्हिडिओ काढत म्हणणार, तयार झाल्यानंतर व्हिडिओ काढला.
अरे माझा मोबाईल. भाग्यवान नाही म्हणून.
कोण आहे?
अमोल भैया.
कोण आहे?
ते नाही का ते घर सोडून आले ते बिझनेस करण्यासाठी.
हा हा हा.
मम्मी इकडे बघ, आई तुमचा फोटो काढू दे.
ए पप्पा मम्मी समोर, काकू समोर.
ए मम्मी.
तुमच्या सगळ्यांच्या.
उठ ना बाळा, फुलं व्हायचे, उठ. हा. ए गुडमा उठ पटकन, त्या डुगुला उठ.
उठा पटकन.
थांबा थांबा, हे राहिलेत ना, हे जा पटकन. मला पण.
त्याला पण लावा. तू दरवाजा खोला, दरवाजा खोला. कशाला?
ओकास वंदामि भन्ते. द्वारतेन कत्तं सबापराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते. द्वारतेन कत्तं सबापराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मयाचामि.
सगळ्या दानामध्ये सर्वश्रेष्ठ दान कोणतं आहे सांगा बरं. तर त्यावेळेस बुद्धाने सांगितलं, सब दानं धम्मदान जिनाती. सगळ्या दानाला जिंकणारं दान हे कोणतं दान आहे? धम्माचं दान आहे. आणि त्यासारखं दान या जगामध्ये कोणतंही नाही. मग ते दान कोण करू शकतं? प्रथम बुद्ध करू शकतो. बुद्धाने आपल्याला दिलं की आपण लोकांना देऊ शकतो आणि ते कसं आहे? सर्वश्रेष्ठ दान आहे. बुद्धाने असं सांगितलं की एखाद्या माणसाने कठीण चिवरदान केलं. कठीण चिवरदान, कठीण चिवरदान म्हणजे काय? अतिशय कष्ट घेऊन बनवलेलं आहे ते चिवर, म्हणजे अतिशय मऊ मऊ कपड्यापासून, अतिशय सुंदर कपड्यापासून. बुद्धाने असं तिथं उदाहरण दिलंय की समजा एखादी केळी आहे, केळ, आणि त्या केळी ज्यावेळेस पूर्ण पिकते, अतिशय मऊ होते. बुद्ध म्हणतात की एखाद्या माणसाने केळी जशी मऊ झाल्याच्या नंतर, पूर्ण पिकल्याच्या नंतर जशी मऊ असते, त्याही पेक्षा मऊ जरी एखाद्या वेळेस अरहंताला जरी चिवर केलं, चिवरदान केलं, बुद्धांनाही चिवरदान केलं, तर बुद्ध म्हणतात एका धम्माची एका बरो म्हणजे एका धम्मगाथेची सुद्धा बरोबरी करता येणार नाही. बुद्ध म्हणतात एखाद्या माणसाने एवढं कुशल कर्म केलं की त्यांनी अतिशय मऊ चिवर केलं एखाद्या अरहंताला, पण बुद्ध म्हणतात ते चिवरदानाचं महापुण्य जे फळ आहे ते धम्मदेशनेपेक्षा सोळावा हिस्सा सुद्धा मोठं नाही. सोळाव्या हिस्सानं ते लहान आहे म्हटलंय बुद्धाने. किती? सोळाव्या हिस्साने. एवढं लहान ते पुण्यकर्म सांगितलंय. आणि पुण्यकर्म धम्मदेशनेचं फार मोठं सांगितलंय. आणि म्हणून आज बुद्धाने जे दान दिलंय, आणि गावाला जात असताना बुद्धांसोबत काही कमी भिक्षू नव्हते, कमी बंतीजी नव्हते, हजारो भिक्षू बुद्धांसोबत असायचे. मग आता समजा आता मला दहा वर्ष भंतीजी होऊन झाले तर मला थेरो म्हटलं जातं. माझ्यापेक्षा जर एखाद्या भंतीजीला वीस वर्ष झाले असतील तर त्यांना महाथेरो म्हटलं जातं. आणि आजच एखाद्या भंतीजीची उपसंपदा झाली तर त्यांना फक्त काय म्हटलं जातं? भिक्षू म्हटलं जातं. भिक्षूंनी थेरोला वंदन करायचं, थेरोनी महाथेरोला वंदन करायचं, आणि महाथेरोनी या सगळ्या भिक्षूंना गुरुसारखं सांभाळायचं, शिष्यासारखं सांभाळायचं, एकमेकाचा आदर करायचा. बुद्धांच्याही काळामध्ये बुद्ध एका गावावरून दुसऱ्या गावाला जात होते आणि एक गाव लागलं, तिथल्या लोकांनी, अ, व्यवस्था केली होती झोपण्याची, राहण्याची, जेवणाची भिक्खू संघासाठी. आणि सगळी व्यवस्था केल्याच्या नंतर सारीपुत्त नावाचे एक भंतीजी होते, फार विद्वान होते. बुद्धाने पहिलंच सांगितलं की ते एवढे विद्वान होते सारीपुत्त भंतीजी, आणि ते शीलवानही होते. मग काय झालं, ते या गावावरून त्या गावाला जात असताना भंतीजी सगळे आपले आपले पुढं पुढं जाऊन त्यांनी आपल्या खुर्च्या पकडल्या, गाद्या पकडल्या, पलंग पकडले आणि झोपी गेले. पण सारीपुत्त नावाच्या भंतीजींना तिथं रात्री आराम करायला जागाच भेटली नाही. म्हणून सारीपुत्त भंतीजी काय केले, एका झाडाखाली गेले, त्यांनी ध्यान केलं, तिथं झोपले. आणि बुद्धांनी सकाळी सकाळी बघितलं चार वाजता उठून, आणि उठून बघितल्याच्या नंतर बुद्ध म्हणतात की अरे तिकडं कोण भिक्षू आहे की त्याला रात्रभर झोपायला जागा भेटली नाही. आणि बुद्धांनी त्यांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेऊन म्हटलं की सारीपुत्त तुम्हाला काय इथं झोपायची जागा भेटली नाही? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं.
खूप काही सांगून गेले की भीमराव शिंदे माझे चुलते आहेत, अंकल, त्यांच्या डोळ्यात पाणी येणं साहजिकच आहे. ते हवा तयार करायचे, हवेची भट्टी होती त्यांच्याकडं आणि खूप कष्ट केलं, मेहनत केली आणि चैतनला शिकवलं, तो शिकला, संघर्ष केला आणि संघटित झाला. संघटित होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या घरात एकोपा आहे, दोन बहिणी, मेवणे, भाऊ, धम्मपाल, हे सर्वजण आणि पूर्ण नातेवाईकाला सांभाळून आहे तो. चैतनचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि चैतन म्हणजे साधा मुलगा नाही, त्याच्यासोबत बिझनेसमन मोठा माझा राम, माझा भाऊ राम शिंदे, चैतन शिंदे, माझे पप्पा सावळा शिंदे, सावळा बाबू शिंदे, ओनियन किंग म्हणून आज महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे. शून्यातनं विश्व निर्माण करणारे हे असं बघा, गाव छोटंसं उमरा म्हणून आहे आमचं, दोनशे किलोमीटर अंतराहून इथं येणं आणि एवढी प्रतिष्ठा, एवढं नाव लौकिक करणं काय साधी गोष्ट नाही. आणि आजचाही दिवस खूप महत्त्वाचा आहे. आषाढ ते अश्विन या कालावधीमध्ये बौद्ध धम्म आणि त्यांचा ग्रंथ याचं वाचन केलं जातं. यांचं वाचन केल्यानंतर ना स्वतः बुद्धांनी पंचेचाळीस असे वर्षवास केलेले आहेत. श्रावस्ती असेल, नाला असेल, वैशाली असेल आणि भंतेजींचं खरोखर आजचं निवासस्थान आहे. म्हणजे त्यांना खूप कष्ट आहे. ते पायी चालायचे, त्यांना एक वस्त्र राहायचं, त्यांचं ते चिवर, ते भिजायचं, ते आजारी पडत, थंडी ताप येत त्यांना. त्याच्यासाठी बुद्धांनी त्यांना सांगितलं की कुठंतरी तुम्ही निवाऱ्याला थांबा आणि वर्षवास चालू करा, बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार करा. त्याच्यातून त्यांनी आज हे हा दिवस निवडलेला आहे. आषाढ ते अश्विन हा कालावधी चार महिन्याचा, ते ग्रंथाचं वाचन केलं जातं, बौद्ध धम्माचा आणि प्रसार केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय महत्त्वाची, पंचशील. पंचशील म्हणजे काय? पंचशीलाचं पालन करायचं आहे. पहिलं म्हणजे पंचशील जीव हत्या न करणे, दुसरं म्हणजे चोरी न करणे, तिसरं म्हणजे काम वासनेच्या आहारी न जाणे आणि चौथं म्हणजे खोटं न बोलणे आणि मद्यपान न करणे, हे पाळायचे. आणि कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात जायचे. नोकऱ्यांचं कसं झालंय माहिती आहे, कठीण. आज जो धम क्षेत्र निवडला, चैतन शिंदेनी पत्रकारिता केली, दो, दो त्याला जोडधंदा केलाय त्यांनी आणि वैभव उभा केलाय. वैभव उभा करणं म्हणजे साधी गोष्ट नाही. त्यासाठी मला राम शिंदेचं, चैतन शिंदेचं इथं अभिनंदन करायचंय, सत्कार करायचा.
आणि ऐका, हे बौद्धमय वातावरण आहे, बौद्ध पद्धतीत हा कार्यक्रम केलेला आहे. एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी सोंगा ढोंगांची अंधश्रद्धेची भाषा ही डोक्यातून त्यांनी खूळ काढून टाकलेला आहे आणि बौद्धाचा धम्माचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्याच पद्धतीनं चैतन शिंदे त्याचा परिवार चालत आहे आणि मम्मी पप्पा सर्वांना नातेवाईकांना त्याचं आरोग्य चांगलं राहावं. त्याच्या मुला अजय माझ्या अंकलनी भीमराव शिंदेनी त्यांच्या मुलाबद्दल पाहिलं स्वप्न ते त्यांचं साकार झालंय.
बरं ठीक आहे, बना बना किती फास्ट मध्ये बना किती. हां, तुला ताड काय करायचं काय होय?
तुझा व्हिडिओ काढू का रे?
नरम होऊन जाईल.
लगेच देतो तू. सुट्टी बनवा, पाचशे सुट्टी बनवा.
अरे आमचा पण व्हिडिओ काढा यार.
थांब ना, मी जेवणाचं काढते आधी.
हे बघा जेवण आहे, एकदम सुंदर सुंदर मस्त मस्त जेवण आहे. खावा.
हे काय दहीवडे? हे काय आहे?
हा, आणि तिकडे पिझ्झा आहे.
एक्सक्यूज मी कॅमेरामॅन जी.
यार मध्येच येते ती.
काय मला दे ना एकत्र.
ए सरक ना.
थांब थोडं वेळ.
काय झालं?
तिकडे बी काढायचं आहे इथं एक आणि तिकडे.
भारी वाटते जोडी, बसा.
आजच्या दिवस तिला असंच होणार. दोघे बी चष्म्यातच आलात का?
जोडी भारी वाटते. हे जोडी
जोडी भारी वाटते. मांडी खाते बाई.
बाय. हा नाही ना, जेवायचं ना. पिझ्झा.
काढायचंय तुझ्यासोबत.
तुझ्या डोक्यावर फुल पडलं, फुल पडले काय ते? हा, ब्लॉगसाठीच काढते.
हात धुते.
ए पप्पाला दे ना मग. काय काय
काकूला द्या.
काकूला काकूला द्या.
बसव की इथं माझ्यापाशी फोटो काढ.
ती गेली कोणा.
बसवी का शालूबाईला?
थांब थांब.